S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा. संगमनेरमधील कुरण येथे एका फॅमिली डॉक्टरकडे एक महिला तपासणीसाठी गेली होती. मात्र मद्यपान केलेल्या डॉक्टरनं पीडित महिलेस बेडवर झोपून तिच्याशी अश्लील चाळे करण्याचा प्रयत्न केला. तर बेडवर झोपलेल्या महिलेकडे एकटक पाहून जिथं दुखतंय तिथं न तपासता भलतीकडेच तो तपासू लागला. डॉक्टरच्या तोंडाचा वास येऊ लागल्यामुळं पीडित महिलेच्या लक्षात आलं की त्याची नियत फिरली आहे. त्यामुळं ही माऊली झटपट उठली आणि स्वतःला सावरत बाहेर पळाली. तेव्हा तिच्या मुलानं डॉक्टरला जाब विचारला तर तो निर्लज्ज होऊन अनुत्तरित राहिला. तर या पीडित महिलेनं शहर पोलीस ठाण्यात जाऊन आपली कैफियत मांडली. त्यानुसार आरोपी डॉक्टर राहुल विश्वनाथ इंगळे, राहणार सुकेवाडी, तालुका संगमनेर याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला, अशी माहिती शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक रवींद्र देशमुख यांनी दिली आहे.
अ, काल रात्रीच्या सुमारास संगमनेर शहर पोलीस स्टेशन हद्दीतील कुरण गावामध्ये एक छोटं क्लिनिक आहे. त्या ठिकाणी एक महिला टॉन्सिल दुखत होते म्हणून तपासणीसाठी अ, डॉक्टरकडे गेली असता डॉक्टरने अ, त्या महिलेशी गैरकृत्य केलं. त्या संबंधात संगमनेर शहर पोलीस स्टेशन येथे पी एन एस कलम चौसष्टनुसार गुन्हा दाखल आहे. आरोपी डॉक्टर अटकेत असून त्यास आज न्यायालयासमोर हजर करीत आहोत. गुन्ह्याचा पुढील तपास महिला पोलीस उपनिरीक्षक पटेल ह्या करीत आहेत.
कुरण येथील एका चौतीस वर्षीय महिलेला टॉन्सिल दुखापतीचा प्रॉब्लेम होता. त्यामुळं कुणाकडे उपचार घ्यायचा म्हणून त्यांनी तातडीनं आपला नेहमीचा फॅमिली डॉक्टर गाठला आणि याच डॉक्टरनं या महिलेला लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन केल्यामुळं शहरात मोठी खळबळ उडाली आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. आता संगमनेरच्या ओम मयूर ज्वेलर्समध्ये बावीस carat H U I D hallmark बांगडी, गंठन, नेकलेस या तयार दागिन्यांच्या मजुरीवर तीस ते चाळीस टक्के सूट. ऑफर अठरा जुलै ते सत्तावीस जुलै कालावधीत. शिवाय सर्वात कमी भाव. आपुलकीनं यावं आणि विश्वासानं न्यावं म्हणजेच संगमनेरचं ओम मयूर ज्वेलर्स. ठिकाण अशोक चौक, संगमनेर. संपर्क त्र्याण्णव सातशे वीस एकशे वीस चौवेचाळीस आणि शून्य चोवीस पंचवीस दोनशे पंचवीस नऊशे चोवीस.